एक मुलगी माझ्याकडे आली आणि मला सांगायला लागली की एक मुलगा माझ्या मागे लागलेला आहे, मी लग्न करू का? त्याला वाटलं असेल मी न्यायाचार्य आहे, त्याचाही भाव वेगळाच आहे ना, न्याय देऊ शकेल. मी आपलं सहज विचारलं, किती वेळ मागं लागलेला आहे? गेल्या एक वर्षापासून आहेत. अच्छा, म्हणलं किती वेळ? दिवसातून पाच सहा तास माझ्या घराच्या अवतीभोवती असतो. म्हटलं लग्न करू नको. तुम्हाला भाव कळला नाही अजून. लग्न करू म्हणजे का? म्हणजे सहा तास तारुण्यातले तुझ्या मागं घालवतो, कमवणार कधी? कमवणाऱ्याच्या मागे तू लाग, तुझ्या मागे जे लागतात त्याच्या मागे लागू नको. कळालं? भीक मागणाऱ्याच्या मागे तुम्ही लागू नका, भीक मागायला लावतात त्याच्या मागे लागू नका. मराठी कळणं अवघड आहे. भीक मागायला कोण लावतं? जेवढे धर्म आहेत, जेवढे पंथ आहेत, सगळे भीक मागायला लावतात. ती मोक्षाची का असे ना, सवय लावतात तुम्हाला, गुलाम करतात. मला सांगा, मुक्त व्हायचंय आणि बंधनात टाकतायत, असं वागा. नाही कळलं अजून? काय व्हायचंय? मुक्त व्हायचंय, मोकळं सोडायचंय ना, मग बंधनात का टाकायचंय?